अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आम्ही सध्या आलेलो आहेत वेरूळमध्ये आणि आपण आता बघणार आहोत मालोजीराजे भोसले गडी आणि शहाजीराजे भोसले यांचं स्मारक. तर चला मित्रांनो, बघूयात. या ठिकाणी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे मूळ गाव म्हणतील, कारण की त्यांचे आजोबा इथले होते आणि इथे त्यांची गडी आहे जुनी, ते आपण बघणार आहोत. तर चला बघूयात. आणि राजे शहाजी महाद्वार इथे, हे बघा, सध्या काम चालू आहे इथे. आणि त्यांचं स्मारक आहे मित्रांनो, आणि पाठीमागे गडी आहेत. मित्रांनो, हे राजे शहाजी यांचं हे स्मारक आहे. तर अ, मित्रांनो, इकडे समोर गडी आहे, इकडे सध्या काम चालू आहे. मित्रांनो, हे बघा, इथं गडीचं काम चालू आहे आतमध्ये. हे बघा, इकडे काम चालू आहे. तर अ, मित्रांनो, हे गडी इकडे हे बघा, इथं गडी आहे आणि इथे काम चालू आहे गडीचं. हे गडी इथे तुम्हाला आपण गडी बघूयात. हे बघा, हे <clears throat> खूप जुनी गडी मित्रांनो, त्याची पडझड झालेली आहे.
मित्रांनो, गडी पाहिजे आणि मित्रांनो, गडीसमोर या ठिकाणी ह्या पाणी काढायचे जुना आड आहे, विहीर. खूप खोल आहे मित्रांनो खाली. हम्म, आणि हे बघा.